नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्रो, राज्यात सोयाबीनसाठी सात हजार सत्याहत्तर रुपये हमीभाव तर कापसासाठी दहा हजार पाचशे एकोणऐंशी रुपये हमीभाव. काय बातमी आहे, सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताची आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्रो, राज्य कृषी मूल्य आयोग दरवर्षी केंद्र शासनाला वेगवेगळ्या पिकांच्या हमीभावासंदर्भात शिफारशी करीत असते आणि केलेल्या शिफारसींवर विचार करून केंद्र शासन हमीभाव ठरवित असते. यावर्षी सुद्धा महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाने केंद्र शासनाला कापूस व सोयाबीन पिकांच्या हमीभावासंदर्भात शिफारशी केलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोयाबीनला सहा हजार रुपयांचा दर दिला जाईल अशा हालचाली सुरू होत्या. त्यानंतर मात्र या संदर्भाने निर्णय झाला नसला तरी आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाच्या स्तरावर सोयाबीनला सात हजार सत्याहत्तर रुपये हमीभाव मिळावा अशी शिफारस करण्यात आली आहे. दिल्ली येथे झालेल्या बैठकीत हा दर रेटण्यात आला आहे. हमीभावाकरिता देशभरात चार झोन निश्चित करण्यात आले आहेत. यातील पश्चिम झोन असलेल्या गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान व अन्य अशा चार राज्यांच्या कृषी मूल्य आयोगाच्या शिफारशी संदर्भातील बैठक गेल्या चार फेब्रुवारी रोजी दिल्लीत पार पडली आहे. या बैठकीला राष्ट्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्षांसह महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, शेतकरी प्रतिनिधी रवींद्र मेटकर यांच्यासह त्या त्या राज्यातील प्रतिनिधींची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाकडून यावेळी सोयाबीनसाठी सात हजार सत्याहत्तर रुपयांच्या हमीभावाची शिफारस करण्यात आली आहे. गेल्या हंगामात चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांचा हमीभाव सोयाबीनला होता. त्यामुळे यंदाच्या पुढील हंगामात दोन हजार एकशे पंच्याऐंशी रुपयांच्या वाढीची शिफारस राज्याकडून करण्यात आली आहे. असे असले तरी मध्य प्रदेशातील सोयाबीन उत्पादकांनी सोयाबीनला दहा हजार रुपयांचा हमीभाव मिळावा याकरिता आंदोलनाचे हत्यारसुद्धा उपसलेले आपल्याला पाहायला मिळाले होते. याची दखल घेत सरकारला यंदा सोयाबीन हमीभावाबाबत मध्यस्थी करावी लागणार आहे. राज्यातील मुख्य पीक असलेल्या कापसाकरिता यंदाच्या पुढील हंगामात दहा हजार पाचशे एकोणऐंशी रुपयांची शिफारस करण्यात आली आहे. गेल्या हंगामात लांब धाग्याच्या कापूस वाणासाठी सात हजार पाचशे एकवीस रुपये इतका हमीभाव होता. यंदा त्यात तीन हजार अठ्ठावन्न रुपये इतक्या वाढीची शिफारस राज्य कृषी मूल्य आयोगाकडून करण्यात आली आहे. यासोबतच धान पिकाला सुद्धा चार हजार सातशे त्र्याऐंशी रुपयांची शिफारस पुढील हंगामासाठी करण्यात आलेली आहे. त्यानंतर ज्वारी आहे. ज्वारी पिकाला सुद्धा चार हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपयांची हमीभावाची शिफारस पुढील हंगामासाठी करण्यात आलेली आहे.
सोबतच मका पीक आहे, मका पिकाला सुद्धा दोन हजार नऊशे एकोणचाळीस रुपयांची शिफारस करण्यात आलेली आहे. तूर पिकाला सुद्धा आठ हजार तीनशे पंधरा रुपयांची शिफारस करण्यात आलेली आहे. त्यानंतर मूग पिकाला पुढील हंगामासाठी बारा हजार एकशे छेचाळीस रुपयांच्या हमीभावाची शिफारस करण्यात आलेली आहे. त्यानंतर उडीद पिकासाठी अकरा हजार सातशे त्रेपन्न रुपयांची शिफारस करण्यात आलेली आहे. सोबतच भुईमुंग या पिकासाठी पुढील हंगामासाठी अकरा हजार आठशे सतरा रुपयांच्या हमीभावाची शिफारस करण्यात आलेली आहे. त्यानंतर तीळ पिकासाठी सुद्धा पुढील हंगामासाठी अकरा हजार चारशे बावीस रुपयांच्या हमीभावाची शिफारस राज्य कृषी मूल्य आयोगाने केंद्र शासनाला केलेली आहे.